महाराष्ट्र राज्यातील बहुचर्चित व बहुप्रतीक्षित गेली सतरा वर्ष वनवास भोगणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाची राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्यासह खासदार सुनील तटकरे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी अठरा मे रोजी लोणेरे येथे पाहणी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी दौऱ्यात प्रकल्पातील अडचणींचा आढावा अजित पवार यांनी घेतला आहे. तर महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश यावेळेस त्यांना दिले आहे. त्यानंतर हॉटेल आनंद भुवन येथे अधिकारी वर्ग, कार्यकर्ते, नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आहे. या बैठकीला महामार्ग अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या बैठकीत पनवेलपासून तर महाडपर्यंत मुंबई गोवा महामार्गाचा आढावा घेण्यात आलाय. माणगाव व इंदापूर येथील वाहतूक कोंडी विषयावर सविस्तर चर्चा देखील करण्यात आली आहे. यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांनी सारवासारवीची उत्तरं देत पुन्हा एकदा महामार्गाचं काम लांबणीवर जाईल असं सांगितलं आहे.